नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, उद्या रविवारी कार्तिक अमावस्या आहे आणि या कार्तिक अमावस्येला देखील इतर अमावस्येप्रमाणे खूप सारे महत्त्व आहे. ही अमावस्या तिथी तीस नोव्हेंबरला शनिवारी सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी चालू झाली आहे आणि ही अमावस्या रविवारी एक डिसेंबरला सकाळी दहा वाजून सकाळी अकरा वाजून एकावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार अमावस्या रविवारी साजरी केली जाणार आहे. तर बघा, आपण काही उपाय करणार आहोत. आपल्याला पितृदोष दूर करण्यासाठी, पितृ तृप्त करून घेण्यासाठी आपल्याला अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. आपल्याला पितरांसाठी या ठिकाणी एक दिवा हा लावायचा आहे. यामुळे आपले पितृ तृप्त होतील, आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील आणि यामुळे आपली, आपल्या मुलांची, घराची, पतीची प्रगती होईल. अमावस्या तिथी ही खास करून पितरांना समर्पित आहे. या दिवशी खास करून पितरांची सेवा केली जाते, पितरांसाठी दीप दान केलं जातं आणि म्हणूनच आपल्या जीवनातील, आपल्या संसारातील संकट, अडचणी, कष्ट दूर करण्यासाठी आपल्याला अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. आपल्याला हा उपाय रविवारी कार्तिक अमावस्येच्या दिवशी सकाळी करायचा आहे. तुम्ही हा उपाय सकाळी नऊ ते दहा वाजेपर्यंत करू शकतात. ह्या उपायासाठी तुम्हाला कणिक भिजवायचा आहे, कणकेचा दिवा बनवायचा आहे. तुम्हाला कणकेचे दोन दिवे बनवायचे आहे. कणिक मळताना तुम्ही थोडीशी हळद टाकू शकतात. तुम्हाला कणकेमध्ये मीठ घालायचं नाहीये, मीठ न घालता कणिक मळायचं आहे आणि याचे तुम्हाला दोन दिवे तयार करायचे आहे. ह्या दिव्यामध्ये तुम्हाला जोड वात घालायची आहे. पहा, जोड वात घालायची आहे. यानंतर ह्या दिव्यांमध्ये तुम्ही मोहरीचं तेल घालायचं आहे. जर का मोहरीचं तेल नसेल तर आपण यामध्ये तिळाचं तेल घातलं तरी चालेल. अमावस्येच्या दिवशी आपले पितृ हे पितृलोकातून पृथ्वीवर येत असतात आणि म्हणूनच जर का तुम्ही अमावस्येच्या दिवशी तुमच्या पितरांची सेवा केली तुमच्या पितरांची सेवा केली तर यामुळे आपल्या घरातील अडचणी नष्ट होतील आणि आपल्या घरात सुख समृद्धी नांदेल. आता तुमच्याकडे जर का तिळाचं, मोहरीचं दोन्हीही तेल नसेल तर तुम्ही तुमच्या घरात दिव्यासाठी जे तेल वापरता ते तेल ह्या दिव्यामध्ये घातलं तरी चालेल. यानंतर यात थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर थोडेसे काळे तीळ टाकले तरी चालेल. आता तुम्हाला दोन दिव्यासाठी दोन प्लेट घ्यायचे आहेत, यात थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि ह्या दोन प्लेटमध्ये तुम्हाला हे दोन दिवे ठेवायचे आहेत. यानंतर एक ग्लास भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, एक धूप पेटवून घ्यायचा आहे आणि तुम्हाला हा दिवा, ते पाणी आणि एक धूप तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेच्या भिंतीला तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे.
दक्षिण दिशेला हा दिवा ठेवायचा आहे, धूप लावायचा आहे, पाणी ठेवायचं आहे आणि ह्या दिव्याचं मुख, तोंड हे देखील तुम्हाला दक्षिण दिशेलाच करायचं आहे. कारण पहा, दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची असते, यमाची असते. त्यामुळे या दिशेला आपण आपल्या पितरांना स्मरण करून हा दिवा अमावस्येच्या दिवशी प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला तीन पिढ्यांचं स्मरण करून हा दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवाय नमः हा मंत्र अकरा वेळा, एकवीस वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला क्षमा प्रार्थना करायची आहे. तुमच्याकडनं काही चुकलं असेल, त्यांची सेवा राहिली असेल तर त्याबद्दल तुम्ही क्षमा प्रार्थना मागायची आहे. बास, तुम्हाला अमावस्येच्या दिवशी तुमच्या पितरांसाठी दक्षिण दिशेला या पद्धतीने एक दिवा हा लावायचा आहे. यामुळे आपले पितृ तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात आणि त्यामुळेच आपले पितृदोषही नष्ट होतात. दुसरा दिवा आपल्याला आपल्या किचनमध्ये जिथे आपण पिण्याचं पाणी भरून ठेवतो किंवा माठ भरून ठेवतो त्या ठिकाणी लावायचा आहे. बघा, आपल्या पितरांचा वास हा आपल्या किचनमध्ये देखील असतो. आपल्या किचनमध्ये जिथे आपण पिण्याचं पाणी भरून ठेवतो त्या ठिकाणी आपल्या पितरांचा वास असतो आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. या पद्धतीने आपण जर का अमावस्येच्या दिवशी दिवे लावलेत यामुळे आपले संकट, विघ्न हे दूर होतात. त्यानंतर बघा, संध्याकाळी तिन्ही सांजच्या टायमाला आपल्याला आपल्या घराच्या बाहेर एक दिवा याच पद्धतीने लावायचा आहे. मग तुम्ही कणकेचा दिवा घेतला तरी चालेल किंवा पंती घेतली तरी चालेल. आता घरात जो दिवा आपण लावणार आहोत हा दिवा तुम्हाला कणकेचा बनवणं शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती घेतली तरी चालेल. आपल्याला घरामध्ये हे दिवे दुपारी बारा वाजेच्या आतमध्ये प्रज्वलित करायचे आहेत. त्यानंतर घराच्या बाहेर आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजच्या टायमाला आपल्या पितरांना स्मरण करून एक दिवा याच पद्धतीने लावायचा आहे. कारण आपल्याला आपल्या घरात आपले पितर हे तिन्ही सांजच्या टायमाला आपल्या उंबरठ्यावर येऊन थांबलेले असतात आणि म्हणूनच आपण तिन्ही सांजच्या टायमाला घराच्या बाहेर आपल्या पितरांना स्मरण करून एक दिवा लावायचा आहे. बघा, जर का हे उपाय आपण प्रत्येक अमावस्येला केले तर यामुळे आपले पितर तृप्त होऊन परत पितृलोकात निघून जातात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. यामुळे आपले पितृदोष नष्ट होतात. आपले पितृ जर का आपले पितृ जर का आपल्यावर तृप्त असतील तर आपल्या घरात सर्व काही मंगल होत असतं, सर्व मंगल कार्य हे घडून येत असतात. त्यामुळे आपण पितरांना स्मरण करून या अमावस्येच्या दिवशी दोन दिवे या ठिकाणी प्रज्वलित करायचे आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना शेअर करा आणि जर का चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.